T twenty world cup दोन हजार सव्वीस भारताचे संपूर्ण वेळापत्रक, भारताचे सामने केव्हा, कोठे, कोणत्या स्टेडियमवरती, कोणाविरुद्ध होणार आहेत, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहतात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, सात फेब्रुवारी ते आठ मार्च या दरम्यान T twenty world cup होणार आहे. तर हा वर्ल्ड कप भारत आणि श्रीलंका या दोन्ही देशामध्ये खेळला जाणार आहे. या वर्ल्ड कपमध्ये एकूण वीस टीम असणार आहेत आणि त्यांचे चार ग्रुप असणार आहेत. प्रत्येकी एका ग्रुपमध्ये पाच टीम असणार आहेत. तर भारताच्या ग्रुपमध्ये भारत, अमेरिका, नमिबिया, पाकिस्तान आणि नेदरलँड या संघाचा समावेश असणार आहे. तर भारताचे संपूर्ण वेळापत्रक आपण पाहूया. तर भारताचा पहिला सामना हा भारत विरुद्ध अमेरिका हा सात फेब्रुवारी रोजी होणार आहे. तर हा सामना वानखेडेच्या मुंबईच्या स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. तर भारताचा दुसरा सामना भारत विरुद्ध नमिबिया हा बारा फेब्रुवारीला होणार आहे. हा सामना अरुण जेटलीच्या दिल्लीच्या स्टेडियमवरती होणार आहे. तर पंधरा फेब्रुवारीला या वर्ल्ड कपचा हाय व्होल्टेज सामना भारत विरुद्ध पाकिस्तान हा सामना आर प्रेमदासा स्टेडियम, कोलंबो या स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. तर भारताचा साखळी फेरीतील शेवटचा सामना भारत विरुद्ध नेदरलँड हा सामना अठरा फेब्रुवारी रोजी नरेंद्र मोदी स्टेडियम, अहमदाबाद या ग्राउंडवरती होणार आहे. भारताच्या या ग्रुपमधून दोन टीमा टॉप टू करतील, त्या दोन टीमा सुपर एटसाठी क्वालिफाय होणार आहेत आणि सुपर एटचे नंतर सामने होणार आहेत. तर मित्रांनो, भारताची दोन हजार सव्वीसमध्ये असे असणार आहे वेळापत्रक. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम या ग्रुपमधून सुपर एटसाठी क्वालिफाय होईल का आणि सुपर एट न मधून नंतर सेमीफायनलसाठी पात्र ठरेल का आणि फायनलमध्ये आपली जागा निश्चित करेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.